नमस्कार, हा व्लॉग आहे आमच्या ट्रॅव्हलिंगचा, आमचा गावी जाण्याचा ट्रॅव्हलिंगचा आहे. आणि आमचं गावी जाणं हे आम्ही एक पिकनिकसारखाच अनुभव घेतो. आणि खाण्यापिण्याचं सामान जसं की चहा, नाश्ता वगैरे जे पण आहे ते आम्ही घरातूनच कॅरी करते. जेव्हा बाय रोड जाणार असणार तेव्हाच, ट्रेनने जाणार असेल तर मी एवढं काही कॅरी करत नाही. सकाळीच पावणे सहाच्या दरम्यान आम्ही निघालो आणि आता तर आम्ही निसर्गाच्या सान्निध्यातच जाणार होतो, स्पेशली गावी. आणि हे स्नॅक्स वगैरे आई जे खाते ते सुद्धा मी घरीच बनवलेलं आहे.
नको. हां,
समोसा घे.
साडेपाचला बरोबर होता.
पप्पा.
तर इथे मी चहा वगैरे घरातूनच करून आणलेला, मी शॉर्टमध्ये तसं दाखवलंच होतं. आणि चहा एकदम गरम होता, म्हणजे गरमच राहिला. तसं तर पुढेसुद्धा आम्ही थांबणारच होतो, पण घरचा चहा तो घरचा चहा असतो, घरचं जेवण नाश्ता ते घरचंच असतं.
तुला स्वर.
गाडी गाडी जाऊ.
गप जा बाकी.
नको नको, नाही नाही काढणार नाही.
मारले मी. हम्म.
मध्येच थांबून चहाचा तर ब्रेक झालाच, पण आता आम्हाला थोडा वेळाने म्हणजे थोडा वेळ चालल्यानंतर भूकसुद्धा लागलेली आणि मग आम्ही थोडं थांबलो पुढे गेल्यानंतर हायवेलाच आणि नाश्ता करायला घेतलं, कारण की चपात्या वगैरे मी घरातूनच बनवून आणलेल्या, म्हणजे रात्रीच बनवून ठेवलेल्या होत्या. कुठेतरी हॉटेलमध्ये थांबून आपण ब्रेकफास्ट करण्यापेक्षा मला असं ना एखाद्या ठिकाणी हायवेला वगैरे कुठेतरी थांबून नाश्ता करणं, चहा घेणं खूप आवडतं. हॉटेलमध्ये तशी पण आपल्याला चव तर टेस्ट तर ती घरातली मिळत नाही, पण नाईलाजाने आपल्याला कधी ना कधी थांबावंच लागतं आणि तसं आम्ही पुढेही थांबलेलो आहोत. आणि मुंबई गोवा हायवेच्या रस्त्यांमध्ये स्पेशली सुधारणा झाल्यामुळे ना गाड्या अगदी सुसाट धावत होत्या.
पप्पा, टिश्यू कुठे ठेवला? नाही काय दाखव.
गावी जाणार म्हणून स्वर तर खूपच खुश होता आणि मुलंही आईवडिलांचं अनुकरण करतात, तसंच आम्हीसुद्धा खूप एक्सायटेड असतो गावी जाणार म्हणून.
अरे बाबू, सरळ असं का हैराण झालं?
Tollgate, Colgate, tollgate टाक.
दाखव.
पार्ले पार्ले
अधूनमधून पाऊस लागून गेल्यामुळे ना दो रस्त्याच्या दोन्ही साईडला अगदी हिरवगार ग्रीनरी पाहायला मिळत होती आणि हा रस्ता आहे ना तो अगदी मनाला मोहून टाकणारा वाटत होता. एक एवढं छान वाटत होतं ना रस्त्याने जाताना.
आम्ही
ते नको, ते समोर काढ तिकडे.
<laughs>
दहा मिनिटं झाले. चौपन्न झाले.
किती मिनिटं आली तुझी
अकरा चौपन्न पंचावन्न.
दहा पंचेचाळीस पंचावन्न.
कशेडी घाटाचा बोगदा हा अर्धा तासाचं अंतर अगदी पाच सात मिनिटांमध्ये कव्हर करतो. आम्ही तर पहिल्यांदा गेलो नव्हतो, आम्ही आमचंही सेकंड टाईम होतं, पण आई पप्पांनी फर्स्ट टाईम ह्या बोगद्यातून ट्रॅव्हलिंग केलं.
सुरमई छोटी पीस मग सुरमई
अभिषेक हॉटेलमध्ये जेवणाची ती चवही नाही राहिली आहे आणि फॅसिलिटीसुद्धा नाही राहिली आहे. खूप सारे वेटिंग असते आणि वेटिंग असते पण ते जेवण तर काय वेळेवरती देतच नाही. आम्हाला जवळजवळ पाऊण तासानंतर ऑर्डर मिळाली.
काय बोलतो ना, काय दिसतंय ते टाकलं आज कोण बघते ना बघ.
घरी निघालो आणि अर्ध्या रस्त्यातच पाऊस जोरजोरात कोसळायला लागला आणि तेही काळोख करून. मला तर फारच आवडतो काळोख करणारा पाऊस आणि एकदम जोरामध्ये कोसळणारा, तर पाहायलाही मजा वाटत होती आणि एकदम जोरजोरामध्ये एकदम काचेवर आदळत होता. तर अशा प्रकारे मग आम्ही आमच्या घरी पोचलो. तर रिमझिम पाऊस चालूच होता आणि या रिमझिम पावसाने ना वातावरण अगदी थंड करून टाकलेलं होतं.
पाऊस पूर्णपणे थांबला होता, हवेत गारवा होता आणि हे ना रात्रीचे आठ वाजलेत, एवढा उजेड आहे पहा. रात्रीच्या जेवणामध्ये मी हलकी फुलकी खिचडीच बनवली होती. तर आता ह्यापुढील व्हिडिओ तुम्हाला कोकणातीलच पाहायला मिळतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन.